नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
गोरगरिबांची वस्ती धारावी, धारावीचा विकास झालाच पाहिजे याच मुद्द्यावर धारावीचे पुनर्वसन प्रकल्प सुरू आहे. सर्वे सुरू आहे, एक एक माळे यांचा सर्वे सुरू आहे, परंतु मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामही सुरू आहे. ये अनधिकृत बांधकाम कोणी सर्वसाधारण माणसे करत नसून विभागातील स्थानिक राजकारणीच लोक करत आहेत. या कॉन्ट्रॅक्टर माफियावर, कॉन्ट्रॅक्टरांवर एम आर टी पी लावा अशी मागणी विश्वात्मक सामाजिक सेवा ट्रस्ट अनेक वेळा विभागातील सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक आणि नागरिक धारावीतील मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अनधिकृत बांधकामावर आवाज उचलत धारावीचे पुनर्वसन व्हावे ही मागणी करत आहेत. मुंबई महानगरपालिका जी उत्तर विभागातील सहाय्यक अभियंता प्रवीण वेसावे आणि त्यांचे काही भ्रष्ट अधिकारी धारावीचे वाटोळे करत आहेत. धारावी कुंभारवाड्यात राहणारे एक अपंग व्यक्ती अपंग याने मुंबई महानगरपालिका यांच्याकडे रीतसर कायदेशीर कारवाई करण्याकरिता विनंती केली. त्यानंतर मात्र अनेक अडीअडचणीचा सामना देऊन सदर तक्रारीवर कारवाई करण्यात आली. एकीकडे धारावी पुनर्वसन पुल प्रकल्प डी आर पी सुरू आहे, या आधारे कारवाई करणार नाही अशी माहिती प्रवीण वेसावे सर्वांना सांगत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून सुरूच आहेत. गल्लोगल्ली बेकायदेशीर बांधकाम सुरू आहे, त्याला रोखणार कोण? परंतु एका अपंगाची जागा हडप करून त्या जागेवरती बेकायदेशीर बांधकाम करण्यात आले. यावेळी इथले स्थानिक कॉन्ट्रॅक्टर माफिया दीपक पाटील याने घरच्या अपंग मंडळीवर दबाव आणून बेकायदेशीर बांधकाम सुरू केले, त्याच्यावर कारवाई कोण करणार?